नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, काल चौधरवाडीला ओपनचं भव्य दिव्य असं पारंपरिक मैदान झालं आणि या मैदानामध्ये असंख्य असे नामांकित बैल आले होते आणि बऱ्याच बैलांचा या मैदानामध्ये सेमीमध्ये पराभव झाला. सगळ्या टॉप टॉपच्या बैलांचा या मैदानामध्ये सेमीमध्ये पराभव झाला. त्यामध्ये बाकासूर असेल, वादळ असेल, सर्जा असेल, हरण्या असेल, अशा नामांकित बैलांचा सेमीमध्ये पराभव झाला. आणि आपला विठ्ठल नानांचा तेजा तेजा देखील या मैदानामध्ये आला होता, परंतु तेजाचा या मैदानामध्ये मित्रांनो गटाला पराभव झाला. ही अतिशय जीवाला लागणारी गोष्ट आहे. म्हणजे एवढा मोठा बैल आणि तो गटाला बाहेर जातोय, ही अतिशय जीवाला लागलेली गोष्ट आहे. आणि मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ जाधव कलेढोण यांनी एक लगेच म्हणजे आजच नवीन खरेदी केलेली आहे. अतिशय चांगला बैल आहे तो तो त्यांनी खरेदी केलेला आहे. आणि आजपासून अजय शेठ जाधव आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावाने तो बैल मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. कदाचित उद्या विरकरवाडीला जे ओपनचं भव्यदिव्य मैदान होणार आहे, या मैदानामध्ये आपल्याला तो जी नवीन खरेदी केलेली आहे ती आपल्याला एकतर दिवाण्यासोबत पळताना दिसू शकते किंवा विठ्ठल नानांचा लाडका तेजा तेजासोबत सुद्धा उद्या आपल्याला मैदानामध्ये जी नवीन खरेदी केलेली आहे ती उद्या पळताना दिसण्याची शक्यता आहे. पहिलंच मैदान असेल विठ्ठल नाना आणि अजय जाधव कलेढोण यांच्या नावाने. आणि बघूया उद्या जी नवीन खरेदी केलेली आहे ती उद्या काय गुलालात राहील का नाही राहणार. आणि मित्रांनो, तेजाबद्दल खरोखरच वाईट वाटतंय की एवढा मोठा बैल गटाला बाहेर जातोय. आणि मित्रांनो, उद्या नक्कीच आपला तेजा कमबॅक करेल आणि विठ्ठल नानांचं नाव असंच मोठं करत राहील. आणि जी नवीन खरेदी केलेली आहे त्या नवीन खरेदीचं नाव काय आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. त्यामुळे बाकी पण जे तेजाचे फॅन असतील, दिवाण्याचे फॅन असतील, विठ्ठल नानाचे फॅन असतील, त्यांना पण विठ्ठल नानांच्या नवीन खरेदीबद्दल थोडंसं समजेल. आणि उद्याचं मैदान सर्वांनी नक्की बघा. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहे या मैदानाची लाईव्ह लॉट पडतीलच, त्या लाईव्ह लॉटबद्दल कोणता बैल कोणत्या गटामध्ये पळणार आहे हे आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि या व्हिडिओच्या खालती विठ्ठल नानांनी कोणता नवीन खरेदी केलेला बैल आहे त्या बैलाबद्दल माहिती द्या. धन्यवाद.